Ambernath तालुक्यातील वांगणीमध्ये पहिल्याच पावसामुळं आदिवासी कुटुंबाचं पक्कं घर कोसळल्याची घटना घडली आहे. मुसळधार पावसामुळे घराखालील जमीन खचल्यामुळं घरकुल योजनेतून बांधलेलं घर कोसळून मोठं नुकसान झालंय. वांगणीतील कडवपाडा परिसरात आदिवासी बांधवांची वस्ती आहे. इथं राहणारे रवींद्र दिवेकर यांनी 3 महिन्यांपूर्वी घरकुल योजनेच्या पहिल्या टप्प्यातल्या अनुदानातून हे घर बांधलं होतं. घराकडे जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता नसल्यानं त्यांनी स्वतः घर बांधण्यासाठी अतिशय मेहनत घेतली होती. अर्धवट असलेल्या घराचं बांधकाम पूर्ण करण्यासाठी ते घरकुल योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातल्या अनुदानाची वाट पाहत होते. मात्र यंदा लवकर दाखल झालेल्या मुसळधार पावसामुळं घराखालची जमीन खचली आणि अपूर्ण अवस्थेत असलेलं घर आदिवासी कुटुंबाच्या नजरेसमोरच जमीनदोस्त झालं. सोमवारी ही दुर्दैवी घटना घडली. सुदैवानं यात कुणालाही दुखापत झाली नाही. मात्र घर जमीनदोस्त झाल्यामुळं या आदिवासी कुटुंबावर मोठं संकट कोसळलंय. आता प्रशासनानं पंचनामा करून शासकीय मदत द्यावी अशी अपेक्षा या आदिवासी कुटुंबानं व्यक्त केली आहे.
घरकुल आलेलं होतं आम्हाला, तर ते घरकुलात मी म्हणजे जेवढं झालं तेवढं मी केलंय. त्याच्यात मटेरियल पण आम्हाला लांब तिकडे पडतोय, म्हणजे तर ते डोक्यावर पूर्ण मटेरियल आम्हाला आणायला लागतंय. तर 90मध्ये पहिला हप्ता 90चा पडलेला, तर त्या पैशामध्ये म्हणजे निम्मं काम केलेलं मी, फक्त पत्र्याची लेवल असा. तर दुसऱ्या हप्त्याची वाट बघत होतो, दुसरा हप्ता काय आम्हाला लवकर पडला नाही. तर पावसामुळे ते माती दबून ते भिंती लोटल्या त्या काल 10च्या सुमारास असं. तरी घराला आता 3 महिने झाले असते. दुसरा हप्ता पडला असता तर मग घर झालं नसतं एवढं काय नुकसान. पत्र टाकून लेवल केलं असतं. सगळे आम्ही इथं समोरच होतो घराजवळच. पडताना हे असे तडे गेले ना, तर ते आम्ही बघितले आणि तिथे बाहेर निघून फक्त असं लक्ष देत होतो मी, तेव्हा पलटी झाल्या त्या भिंती अशा. अधिकारी काय मदत करतील तर ती करावी त्यांनी असं.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.